करण्याचं काम केलं जात होतं पण आता व्हिडिओ सगळं समोर आहे मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये पण माझ्या कानावर निश्चित आलेले की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात या हत्येच्या संदर्भात ते बऱ्यापैकी क्लिअर होतं आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावलाय त्याच्यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे त्याशिवाय यातनं काही पर्याय नाही आणि त्यातलाच एक भाग आमचा सुद्धा पुढं होता की धनंजय मुंडेंनी सुद्धा मंत्री राहणं हे काही बरोबर नाही तर सगळ्या गोष्टी सगळ्या आपप्प्याने आप सगळ्या बाहेर येणार आहेत म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की कि किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे किती वेळ आता वाट बघत असायची असं आपलं म्हणणं आहे का धनंजय धनंजय मुंडे फार धनंजय मुंडे फार मोठ मोठं बोलतात त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे अनेक पूर्वीचे उदाहरण आहेत तिथं अशोकराव चव्हाण असतील आपले मनोज जोशी सर असतील अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा क्लीन ची, चिट घेऊन परत ते, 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 ते राज्य सत्तेवर आलेले आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मीकरण्याचे जग जाहीर आहे त्यांनी पॉवर ऑफ अटॉनी वटमुक्तीवर पत्र वाल्मीकरांना दिलंय स्वतःच म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे तर एक जी महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे जगात विषय या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचंय आणि त्याला मग अजित पवार असतील मुख्यमंत्री असतील का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला आश्चर्य म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता एकदम बरोबर असला असता मग पालकमंत्री पद दिलं असतं ना पालकमंत्री पद देतच नाही याचा अर्थच काय याचा अर्थच समजून काय इंग्लिश मध्ये म्हणणे रीड बिटवीन द लाईन्स हा म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्री पद दिलं नाही ना वाल्मिकराच्या बाबतीत पण तसंच झालं सुरुवातीला सांगितलं जात त्या आणि आमचं तेच म्हणणं आहे ना स्व माझ पहिल्या दिवशी पासून मी बोलत आलो आहे की मुख्यमंत्री महोदयनी आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले तिने ह्या सहा जणांना तर मोका लावूच म्हटले आणि ते मोका लावत असताना त्याच कनेक्शन मध्ये त्यांनी वाल्मिकराचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात मग त्याच लाईन मध्ये त्याच कनेक्शन मध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात म्हणजे असं होतं की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की या लाईनच्या संबंधित आता तोच व्हिडिओ पुढे बाहेर अशा अनेक गोष्टी आहेत अजूनही त्या वाल्मी न कळत तुम्ही प्रोटेक्शन आहे तुम्ही तीनशे दोन सारखा अजूनही खोनाचा कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही गुन्हा नोंद करत नाही हे दुर्दैव आहे म्हणून सरकारने आता वेळ न घालवता आणि पारदर्शक पण आणून लवकर त्याला तीनशे दोन लावा आणि धनंजय मुंडे राजीनामा द्यावा तर धनंजय मुंडे जर बीडचे पालकमंत्री झाले तर मी ह्या सगळ्या बीडच पालकमंत्री मी बीडचं पालक म्हणून काम करेन असं तुम्ही कोण पहिल्यांदा पहिल्या पहिल्यांदा धनंजय मुंडेचं नाव घ्यायला कोण घाबरत होते मी पहिला असेल ज्यावेळी ते म्हटलं होतं धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा त्यांनी नैतिक दृष्टिकोनातून पद सांभाळणं हे चुकीचं आहे आणि मी जा, तो जाहीरपणाने बोललो होतो मला आनंद आहे आज की घर ते बाहेर येतेच विजय त्यांना बोललो म्हणजे जाहीर सभेत मी बोललो होतो की जर का त्यांना पालकमंत्रीपद दिलं तर बीडचं पालक होतं मी स्वीकारणार आणि मला आनंद आहे की तेवढं तर त्याला पालकमंत्रीपद पा दिलं नाही नाही आणि जबाबदारी मला तिथं वाटली असती मात्र अजय दादांच्या पालकमंत्री झाले त्यांच्या मागून धनंजय मुंडे कुठेतरी कारभार चालू का असं बोललं जातं ते बघू ना पुढे टप्प्या टप्प्याने समजेल आपल्याला काय करणार काही नाही पण त्यांचा इंटरेस्ट तिथं आहेच ते काही नाकारू शकत नाहीत म्हणूनच तिथं अजून त्यांनी पालकमंत्री त्यांनी मंत्रीपद सोडलेलं नाही एकूणच माहिती सरकारमध्ये पालकमंत्री पदावर मोठा गोंधळ थोडीशी वेळ आली माझ्या शुभे माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना मी काय सरकार मध्ये नाहीये कुठं कुठं काय चुकतात ते आम्ही बघत असतो न्यायाचे विरोध न्यायाची भूमिका देण्याची जबाबदारी माझी अन्याच्या विरोध न्यायाची न्यायाची न्या लढा देण्याची जबाबदारी माझी नेहमी असते आणि ते करत राहू त्यांना आता सध्या भांडत बसू देत काय करत करू देत आणि पण त्याच्यामुळे एक वातावरण गढूळ होते म्हणजे वेळ आता आलेली की पालक पालकमंत्र पद स्वीकारून कामाला लागलं पाहिजे पंचवीस तारखेपासून पुन्हा मनोज जरांच्या पाठीला आणि तुम्हाला काही शरारात दिली काय सांगाल मराठा आरक्षण नाही आता ठीक आहे तर त्यांची वेगळ्या वेगळ्या लढाईत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते उभा करतात माझ्या त्यांना शुभेच्छा खरं जर गड किल्ल्यांवरील अतिक्रमण संदर्भात सरकार कुठेतरी आता पाऊल उचलताना दिसत आहे एकतीस मे पर्यंत ही सगळ्या अतिक्रमण काढली जाऊ किंवा त्या संदर्भातल्या कार्यवाह्या केल्या नाही एक लक्षात घ्या शिवाजी महाराजांचे किल्ले हे आपले जीवन स्मारक या गटकोट किल्ल्यांच्या मुळे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की जे काय सरकारने जो निर्णय घेतला मी निर्णयाचं स्वागत करतो पण हे स्वागत करत असताना सुद्धा त्याची खबरदारी सुद्धा सरकारने घ्यायला लागणार आहे कारण का मी ज्यावेळी विशाळगडचा अतिक्रम काढायला गेलो तर म्हणजे माझा काही हस्तक्षेप त्याच्यात नसताना सुद्धा हस्तक्षेप म्हणजे म्हणण्यापेक्षा कायदा हातात न घेता सुद्धा तिथे अनेक गोष्टी अशा घडल्या जेणे जेणेकरून वातावरण फार गडूळ झालं आणि दोन धर्माच्या लोकांच्या मध्ये सुद्धा एक तेड निर्माण झाला ते होऊ नये ह्याची खबरदारी सुद्धा सरकारने घ्यायला पाहिजे पण ह्याचा अर्थ असा नाहीये की वातावरण गडूळ होईल आणि म्हणून अतिक्रमण काढायचं नाही असं होणार नाही अतिक्रमण हे निघालंच पाहिले कोणाचाचही अधिकार नाहीये तिथं येऊन अतिक्रमण करणं जे पूर्वीचे पासून रहिवासी येतं जे म्हणजे अनेक वर्ष त्या गडावर राहतात लोक अशा लोकांचा राहण्याचा अधिकार पूर्णपणे पण ते कुठेतरी रेकॉर्डवर पाहिले नोंद पाहिजे त्याची किंबोना रायगड सारख्या ठिकाणी सुद्धा वर धनगर समाजाचे लोक तिथं राहतात त्यांचा रेकॉर्ड नाही आहे पण तिथं रेकॉर्ड तर म्हणजे बाय प्रेसिडेंट किंवा अनेक लोकांनी शेकडो वर्ष तिथं ते राहतात हे सगळ्यांना कल्पना आहे म्हणून ते राहिले तर उत्तमच आहे तिथं पण बाकीचे जातीक्रमण आता व्यावसायिक दृष्टिकोनातून जे निर्माण तिथं झालेले आहेत ते अतिक्रमण तिथं राहू नयेत असं माझं स्पष्ट मत आहे पण सरकारने सुद्धा खबरदारी घ्यायला पाहिजे की जे विशाळगडला जे झालं ते विशाळगडचा परत रिहर्सल ते होऊ नये पण याचा अर्थ परत मी क्लियर सांगतो ह्याचा अर्थ असा नाही आहे की अतिक्रमण काढू नये